विशेषतः आपल्यावर जो पहलगामला हल्ला झाला तर त्याचा निषेध तर आपण सगळेजण करतोच आहोत, पण ज्या आपल्या सैनिकांनी आपल्या देशासाठी आपलं रक्त सांडलं, ज्या आपल्या लेकी भगिनींनी आपलं कुंकू गमावलं, त्याचा बदला आपण घेतल्याशिवाय काय राहिलो नाही. त्याचा बदला तर नक्कीच आपण घेतला आहे, पण आपलं सुद्धा एक कर्तव्य, हे कर्तव्यच आहे आपलं सुद्धा की आपल्याला सुद्धा आपल्या या माध्यमातून आपल्या देशाचे गुणगान गाण्याचा अधिकार आहे आणि ते आपण केलं पाहिजे. त्याच्यासाठी हा गजर गातोय. लेकी भगिनींच्या भाळीचा सिंदूर ज्याने पुसिला, पुसिला. लेकी भगिनींच्या भाळीचा सिंदूर ज्याने पुसिला, लेकी भगिनींच्या भाळीचा सिंदूर ज्याने पुसिला,
लेकी भगिनींच्या भाळीचा सिंदूर ज्याने पुसिला, लेकी भगिनींच्या भाळीचा सिंदूर ज्याने पुसिला.
हे लेकी भगिनींच्या भाळीचा सिंदूर ज्याने पुसिला, ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला, ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला, ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला.
लेकी भगिनींच्या भाळीचा सिंदूर ज्याने पुसिला, लेकी भगिनींच्या भाळीचा सिंदूर ज्याने पुसिला.
ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला,
ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला, ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला.
पहलगामला पर्यटकांवर भ्याड हल्ला ज्याने केला, पहलगामला पर्यटकांवर भ्याड हल्ला ज्याने केला,
सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला, ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला, ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्याचा घेतला.
वंदे मातरम, वंदे मातरम,
वंदे मातरम, वंदे मातरम.
नंदनवन देशात पाहण्या पर्यटकांची गर्दी, नंदनवन देशात पाहण्या पर्यटकांची गर्दी, अतिरेक्यांचा सुळसुळाट पण दिसे.
खाकी वर्दी.
अतिरेक्यांचा सुळसुळाट पण दिसेना खाकी वर्दी. अतिरेक्यांचा सुळसुळाट पण दिसेना खाकी वर्दी.
हे नंदनवन देशात पाहण्या पर्यटकांची गर्दी, अतिरेक्यांचा सुळसुळाट पण दिसेना खाकी वर्दी.
अतिरेक्यांचा सुळसुळाट पण दिसेना खाकी वर्दी. अतिरेक्यांचा सुळसुळाट पण दिसेना खाकी वर्दी.
धर्म विचारुनी गोळ्या घातल्या वावरती स्वच्छंदी, धर्म विचारुनी गोळ्या घातल्या वावरती स्वच्छंदी, द्वेष भावना मनी साधिली हीच तयांनी संधी.
द्वेष भावना मनी साधिली हीच तयांनी संधी. द्वेष भावना मनी साधिली हीच तयांनी संधी.
भ्याड पाकड्यांचा हा हल्ला नियतीने ना मानिला, भ्याड पाकड्यांचा हा हल्ला नियतीने ना मानिला. ऑपरेशन सिंदूर
ऑपरेशन सिंदूर
वंदे मातरम, वंदे मातरम. पाकड्यांच्या हद्दीत घुसून उडवले त्यांचे अड्डे, पाकड्यांच्या हद्दीत घुसून उडवले त्यांचे अड्डे, जबाबदारी व्योमिका सिंह अन सोफिया कुरेशीकडे.
जबाबदारी व्योमिका सिंह सोफिया कुरेशीकडे. जबाबदारी व्योमिका सिंह सोफिया कुरेशी.
ए पाकड्यांच्या हद्दीत घुसून उडवले त्यांचे अड्डे, जबाबदारी व्योमिका सिंह अन सोफिया कुरेशीकडे.
जबाबदारी व्योमिका सिंह सोफिया कुरेशीकडे. जबाबदारी व्योमिका सिंह सोफिया कुरेशीकडे.
कैक मारिले अतिरेकी, कैक मारिले अतिरेकी, किती मारणार तुम्ही खड्डे, कैक मारिले अतिरेकी, किती मारणार तुम्ही खड्डे, कुटुंब संपले मसूद अझरचे भारतासी दोनडे.
कुटुंब संपले मसूद अझरचे भारतासी दोनडे. मसूद अझरचे भारतासी.
वायुदलाचा नाद करील तो, हे वायुदलाचा नाद करील तो आयुष्यातून हो उठला, वायुदलाचा नाद करील तो आयुष्यातून हो उठला. ऑपरेशन सिंदूर करून बदला त्यांचा घेतला. वंदे मातरम, सिंधू करार रद्द करुनी पळवलं तोंडच पाणी, सिंधू करार रद्द करुनी पळवलं तोंडच पाणी, मुजोर पाकडे मेंदू नाकया गर्विष्ठ बुद्धिमानी. हे सिंधू करार रद्द करुनी पळवलं तोंडच पाणी, मुजोर फितूर झाली ज्योती मल्होत्रा देशाशी द्रोह करुणी. एकाच फटक्यात कराची लाहोर दिलं सार उडवणी, फितूर झाली ज्योती मल्होत्रा देशाशी द्रोह करुणी. ट्रेलर हा भारताचा, ट्रेलर हा भारताचा, पिक्चर राहतील का हे पाहायला, ट्रेलर हा भारताचा, पिक्चर राहतील का हे पाहायला. ऑपरेशन सिंदूर. सुत्रितयाना विनाशकाले विपरीत हो बुद्धी, सुत्रितयाना कैसी विनाशकाले विपरीत बुद्धी, भारताशी लढण्याला हे मोदी आतंकवादी. सुत्रितयाना कैसी विनाशकाले विपरीत बुद्धी, भारताशी लढण्याला हे मोदी आतंकवादी. देशद्रोही साथीला घेऊनी, हे देशद्रोही साथीला घेऊनी मारिले निरपराधी, देशद्रोही साथीला घेऊनी मारिले निरपराधी, धडा शिकवण्या पाकड्या नाही सोडू नका हो संधी. हे देशद्रोही साथीला घेऊनी मारिले निरपराधी, धडा शिकवण्या पाकड्या नाही सोडू नका हो संधी.
संतोष सांगे कुंकवाची हो, ए संतोष सांगे कुंकवाची हो किंमत कळली पाकला. संतोष सांगे कुंकवाची हो किंमत कळली पाकला. ऑपरेशन सिंदूर करुनी बदला त्यांचा घेतला. भारत माता की.